Navi Mumbai मध्ये Mahayuti मध्ये बिघाडी होण्याची शक्यता आहे. आगामी मनपा निवडणुकीमध्ये आलात तर सोबत अन्यथा तुमच्याशिवाय असा थेट इशारा शिवसेनेचे खासदार Naresh Mhaske यांनी दिलाय. त्यामुळे शिवसेना Navi Mumbai त स्वबळावर लढणार का याबाबत चर्चा रंगलेल्या आहेत.
Mahayuti म्हणून आपण लढणार आहोत. Mahayuti मधून जर लढणार असो तर Mahayuti म्हणून लढू. आणि आम्हाला जो कोण कमी समजत असेल, खासदार Mahayuti चा खासदार म्हणून या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, बरोबर आलात तर तुमच्या बरोबर, वेगळे लढण्याची भाषा केलीत माझ्या नगरसेवकांना, लाटसाहेब काय घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. कोणाची हिंमत नाहीये तुम्हाला हात लावण्याची, किंवा किशोरजी तुमचं घर पाडण्याची कोणाच्यात हिंमत नाही, विजयजी काही कोणाची हिंमत नाहीये. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आलो आहोत. तुम्ही आमच्या सोबत आलात तर तुमच्या सोबत, आणि नाही म्हटलं तर आम्हाला जर कमी समजलात तर तुमच्या विना ही निवडणूक जिंकण्याची आमची ताकद आहे. ही युवा शक्ती आमच्या सोबत आहे.
Zee 24 Taas.